राज्यातील भगिनींना रक्षाबंधनापूर्वीच एक भेट राज्य शासनाने द्यायचे ठरवले आहे आणि ती भेट असणार आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता जो एकत्रित मिळणार आहे रुपये तीन हजार इतका, त्या संबंधित एक निर्णय घेण्यात आलेला आहे. आज झालेल्या म्हणजेच दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार तुम्हाला रक्षाबंधनाच्या पूर्वीच राज्यातील भगिनींना भेट मिळणार आहे. तर नेमके काय मंत्रिमंडळात ठरलेलं आहे आणि तारीख नेमकी कोणती आहे ते बघूया. तर बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला मिळणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक कोटी अर्जाची छाननीसुद्धा पूर्ण झालेली आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्यासाठी मुभा दिली आहे. तर एकतीस ऑगस्टपर्यंत अजून तुम्ही अर्ज करू शकता. पण ज्यांचे अर्ज आता अप्रूव्हल झालेले आहेत, ज्यांनी पूर्वी अर्ज केलेले आहेत, त्यांना सतरा तारखेला त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे पहिला हप्ता हा जमा होणार आहे असा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर नक्कीच ह्या राज्यातील भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. जर माहिती आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.